गुरुजन आणि माझ्या बाल मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, आपल्या प्राणाची बाजी लावली. अनेकांनी अनेकांच्या मनात देशप्रेम, देशभक्ती व जागृती निर्माण केली. त्यापैकी महात्मा गांधी हे एक होते. त्यांनी सत्य व अहिंसेचा मार्ग दाखवला. त्यांनी स्वदेशीचा वापर केला, स्वदेशी मालाचा वापर केला, परकीय मालावर बहिष्कार टाकला. त्यांच्या शिकवणुकीनुसार आपण रोज चांगले वागले पाहिजे. घरात, रस्त्यावर, बगीचेत स्वच्छता राखूया. गांधीजींच्या स्वप्नातला भारत घडवूया. गांधीजींना स्वच्छता खूप प्रिय होती. त्यांना सर्व बापू म्हणत. त्यांना सर्वांनी राष्ट्रपिता ही पदवी दिली. अशा या महान नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.